बायको, ए बायको.
काय व?
तू तो मेरी जान है, तुझ पे दिल कुर्बान है, तू तो मेरा अभिमान है.
काय, मी तुमची जान आहे?
हा.
मग या जानला एक हजार रुपये करा की दान.
हजार रुपये पाहिजेत का?
हा.
हजार काय, हे घे, दीड हजार रुपये देतो तुला.
भया. बोलले बोलले लगेचच दिले आता. असा नवरा सगळ्या बायकांना भेटावा.
जाऊ का आता मी?
निघाला होय तुम्ही?
हा.
जा जा, बाय बाय. आता पाचशे रुपये शेजारणीचं देते आणि एक हजार रुपयाची शॉपिंग करते. हा, तसंच करते. बबलिया, ए बबलिया,
काय ग मम्मी?
इकडे ये जरा घरामध्ये. शॉपिंग मध्ये काय काय घ्यावं बरं?
काय?
आलाच होय. धरी पाचशे रुपये. शेजारची काकू नाही का, तिला देऊन ये. तिचं मी त्या दिवशी पाचशे रुपये घेतलं होतं. दहा वेळा झालं तिचं मला बोलायचं, माझं पाचशे कधी देणार आणि माझं पाचशे कधी देणार. जसं काय तिचं पाचशे रुपये घेऊन मी अमेरिकेलाच पळून जाणार होते. हे पाचशे घे आणि तिच्या डायरेक्ट तोंडावर मार नेऊन.
अगं मम्मी, नकली नोट दिसतीया.
काय?
कुणी दिल्या?
नकली? अरे तुझ्या पप्पाने दिल्यात ना मला आता दीड हजार रुपये.
अगं मम्मी, तू किती ग बोलली आहेस. हे नकली नोट आहेत, आमच्या पाच पाचच्या कुरकुऱ्यामध्ये भेटत्यात.
काय? हा, ऐका आता, काय भ्याम चाभरा माणूस आहे. असा नवरा कुणालाच भेटावा नाही. येऊ दे या माणसाला आज घरी, चांगलंच सांगते.